त्याच्यामध्ये पूर परिस्थिती कशी आहे काय नुकसान आणि एमआयडीसीतील पाणी हे काही गावांमध्ये गेल्यामुळं काही रस्त्यांवर गेल्यामुळं शेतीच नुकसान किती झालंय लोकांचं नुकसान किती झालंय याचा देखील आढावा काल घेतला आणि काही निर्णय देखील एमआयडीसी च्या मार्फत घेतलेले आहेत आपल्याला माहिती आहे की वाळून जे आय डी च पाणी काही भागांमध्ये गेलेलं होतं त्याच्यानंतर जालना मध्ये ही परिस्थिती निर्माण होती पैठणमध्ये देखील परिस्थिती निर्माण होती तर त्याच्यामध्ये आवश्यक जी काही रस्त्याची कामं होती किंवा ड्रेनेजची कामं होती एमआयडीसीच्या हद्दीतली तर ती काल आम्ही बैठकीमध्ये मंजूर करण्याचा निर्णय घेतलाय त्याच्यामध्ये वाळूंजमध्ये जो, जो सोळा कोटीचा रस्ता अतिशय वाईट पद्धतीनं डॅमेज झालेला आहे आणि तो करण्याच्या संदर्भात शेतकऱ्यांची जी मागणी होती तर त्या रस्त्यासाठी सोळा कोटी रुपये देण्याचा निर्णय काल राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी घेतलाय एमआयडीसी आम्ही हे काम करतोय त्याच्या बाजूला आपल्याला माहिती असेल कामगार चौक ते आंबेडकर चौक हा सहाशे मीटरचा जो रस्ता आहे त्याच्या संदर्भामध्ये एक आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनातनं अशी मागणी करण्यात आली होती की तिथं रस्ता झाला पाहिजे तर त्या रस्त्यासाठी देखील सहाशे मीटरचा तो रस्ता आहे त्या सहाशे मीटरला जेवढं इस्टिमेट होईल तीन साडेतीन चार कोटी रुपये त्याचं इस्टिमेट होईल तो देखील रस्ता निधी देऊन मंजूर करण्याचा निर्णय घेतलाय त्याचा देखील टेंडर आम्ही लवकरात टेंडर आपण लवकरात लवकर काढण्याचा निर्णय घेतलाय सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे पैठणला काही नाले चोखप झाल्यामुळे शेतीमध्ये पाणी गेलं आणि तिथल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय तर ते एम आय डी सीच्या हद्दीतले नाले आहेत ज्याचं पात्र कमी झालंय रुंदी कमी झाली तर ते एम आय डी सीतलं नाल्यांचं जे पात्र आहे ते देखील वाढवण्याचा निर्णय कालच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे अजून एक महत्वाचा निर्णय जो एम आर डी सी च्या मार्फत आपण घेतोय तो म्हणजे कालच जिल्हाधिकाऱ्यांची माझी चर्चा झाली जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका या दोघांनी पालकमंत्री मोदयांशी चर्चा केलेली आहे आपण पाच जशी रतन डाटा स्किल सेंटर ज्या ज्या ठिकाणी उद्योजक मोठ्या पद्धतीने येत आहेत तिथे करण्याचा निर्णय घेतलाय त्यातलं एक मोठ कौशल्य विकास केंद्र हे छत्रपती संभाजीनगरला करण्याचा देखील निर्णय घेतलाय जागेच फायनलायझेशन झाल्यानंतर हे काम आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू करतोय उद्योग भवन देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे छत्रपती संभाजीनगरचं कौशल्य विकास केंद्र जे एमआयडीसी मार्फत म्हणजे उद्योग विभागामार्फत देशात पहिल्यांदा ज्या एम आय डी सी मध्ये नवीन नवीन उद्योग येत आहेत तिथल्या उद्योजकांना काय लागणार आहे ते शिक्षण कौशल्य विकास केंद्रामध्ये दिलं गेलं पाहिजे ही संकल्पना घेऊन जी पाच कौशल्य विकास केंद्र आपण महाराष्ट्रामध्ये बांधतोय त्यातलं एक जे छत्रपती संभाजीनगरला आहे ते देखील पंधरा वीस दिवसामध्ये त्याचं उद्घाटन होईल एकोणतीस तारखेला पुन्हा एकदा मी छत्रपती संभाजीनगरला आमच्या ऑरिक सिटीचा वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी इथे येणार आहे आणि सांगताना शासनामार्फत मला आनंद आहे त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब होते आणि समृद्धी महामार्ग ही कनेक्टिव्हिटी जी होती ती मिसिंग लेन मुळे होत नव्हती ते एक, एक किलोमीटरचा जो रस्ता होता त्या रस्त्याला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी इथल्या सगळ्या उद्योजकांना आश्वासन दिलं होतं त्यावेळेचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी दिलं होतं तर तो, तो देखील रस्ता पूर्ण जो झालाय त्याचं उद्घाटन देखील लोकार्पण देखील आम्ही एकोणतीस तारखेला करणार आहोत त्याच्यामुळे जी जी काम छत्रपती संभाजीनगरला उद्योग विभागामार्फत सांगितली होती ती अगदी प्रामाणिकपणानं आणि सचोटीनं करण्याचा उद्योग विभागाचा प्रयत्न आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय परंतु आपल्याकडे आलेलं जे संकट आहे पावसाचं हे फार मोठं संकट आहे या संकटात बाहेर काढण्यासाठी शासन कटिबद्ध आहे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस शिवसेनेचे आमचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादा या तिघांनी दौरा ह्या मराठवाड्याचा केलेला आहे मी देखील एक्सपो साठी जपानला असल्यामुळं कालच मी आलो आणि आल्या आल्या छत्रपती संभाजीनगर येऊन काही जिल्ह्यांमध्ये आता मी जाणार आहे त्याच्यामुळे आमच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा महायुतीच्या सरकारनं घेतलेला आहे महायुतीचं सरकार, महायुती सरकार शेतकऱ्यांना पुरामुळे बाधित झालेल्या लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही ही भूमिका शासनाची आहे त्याच्यामुळे जे जे काही करावं लागेल या सगळ्या शेतकऱ्यांना परत स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ते शासन नक्की करेल हा देखील विश्वास या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी शासनाच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो आणि टीका टिप्पणी करण्यापेक्षा किंवा कुणी काय करतय त्याच्यावर टीका करण्यापेक्षा आज आपण महाराष्ट्र म्हणून सगळ्याच पक्षांनी या पूरबाधित लोकांच्या मागे उभं राहण्याची गरज आहे त्याच्यामुळं कोण किती वेळा बांधावर गेलं कोणी काय केलं याच्यापेक्षा आपण लोकांसाठी काय करतोय ही भूमिका आता लोकांसमोर मांडण्याची गरज आहे आणि मला अभिमान आहे महायुतीच्या सरकारच्या नेत्यांचा आणि ने विशेषतः शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांचा की ते स्वतः ज्यावेळी या मराठवाड्यामध्ये आले त्यावेळी शासन तर मदत करणारच आहे शासनाची ही जबाबदारीच आहे पण स्वतः देखील जसं कोल्हापूरला त्यांनी स्वतः फील्डवर काम केलं सांगलीला त्यांनी स्वतः फील्डवर काम केलं माझ्या जिल्ह्यामध्ये चिपळूण असेल रायगड जिल्ह्यामध्ये सावित्री नदीला पूल आला आला त्यावेळी त्यांनी केलेलं फील्डवरचं काम असेल तसंच काम त्यांनी मराठवाड्यामध्ये येऊन केलं याबद्दल सार्थ अभिमान शिवसैनिक म्हणून आम्हाला सगळ्यांनाच आहे आणि म्हणून शासन कुठच्याही पूरबाधिताला वाऱ्यावर सोडणार नाही ही शासन म्हणून आमची जबाबदारी आहे आणि ते तिन्ही आमच्या नेत्यांनी स्वीकारलेली आहे नाही ना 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 अशा पद्धतीनं धारावीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जर कृत्य केलं असेल अशा जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची नक्की दखल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील नाही हे बोलूनच त्यांनी राजकारण केलेलं आहे सध्या मी राजकारण करणार नाही पण रस्त्यावर उतरणार रस्त्यावर उतरायची काहीच गरज नाही ज्यावेळी रस्त्यावर उतरवायचं होतं उतर, ज्यावेळी बांधावर यायचं होतं तुम्हालाच माहिती आहे ते किती वेळा आले त्याच्याबद्दल मला म्हणून सांगितलं मला राजकारण करायचं नाही आज विरोधामध्ये कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मताचं राजकारण करायचं आहे म्हणून अशा पद्धतीची भूमिका विरोधकांनी मांडणं ही अयोग्य आहे महाराष्ट्राला राजकीय संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचा आधार घेऊनच शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब या मराठवाड्यामध्ये आले होते त्याच्यामुळं उगाजच नाहक राजकारण करण्याची आवश्यकता नाही तुम्ही काय मदत केली ही सांगण्याची आवश्यकता आहे सरकार म्हणून आम्ही इथल्या सगळ्या मराठवाड्याच्या लोकांबरोबर आहोत उद्योग मंत्री आहात खर तर सीएसआर नाही सीएसआर स्वतः आज खर तर हा प्रश्न तुम्ही चांगला विचारला मी स्वतः आता या पत्रकार परिषदेनंतर ट्विट करणार आहे आणि राजकीय उत्तर नाही माझ्या ट्विट पण तयार आहे तर मी स्वतः माझ्या मानधनातले अकरा लाख रुपये हे मी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वर्ग करणार आहे आणि नाही तर उद्या उद्योजक विचारतील तू काय केलंस आवाहन करायच्या अगोदर आणि मी महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या उद्योजकांना आवाहन करतो महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या मागे उभं राहणं ही सरकारची जबाबदारी आहे सरकार ती जबाबदारी नक्की पार पाडेल परंतु अशा संकट काळी महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी देखील आपल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्यापरीने जे जे काही करता येईल ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये करावं ते मार्फत मराठवाड्यातनंच मी आवाहन करतो या बाबतीत मला स्पष्ट असं सांगायचंय की ही काय स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक नाही की मी किती मदत केल्यानंतर मला मतं पडणार आहे काही लोक बांधावर मतासाठी आलेले आहेत पण महायुतीचे सगळे नेते त्याच्यामध्ये तानाजी सावंत देखील आहेत हे अतिशय प्रामाणिकपणानं मराठवाड्यामध्ये सगळ्यांना न्याय देण्यासाठी काम करत आहेत मी असं म्हणत नाही की सगळ्याच पक्षाचे करत असतील पण यायचं आणि तोंड सुख घेऊन जायचं अशा संकटाच्या वेळी हे योग्य नाही इथं तुम्ही येऊन काय केलं हे खरं त्यांना जनतेला सांगणं गरजेचं होतं त्याच्यामुळं स्वतः फक्त यायचं मी त्याचा उल्लेख असं करणार नाही पर्यटना सारखं आल्यासारखं यायचं निघून जायचं आणि उगाच नाव फक्त शिंदे साहेब आणि त्यांच्या सभोवतालच्या लोकांवर टीका करायची का राजकीय परिपक्वता असं मला वाटत नाही इथं आल्यानंतर राजकारण करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही महाराष्ट्रातल्या मराठवाड्याच्या माग कसं उभं राहणार आहोत ही खरी शपथ घेतली पाहिजे हा संकल्प केला पाहिजे आणि आचारसंहितेनंतर आहे ना छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आहे जिल्हा परिषद आहे त्यावेळी बघू ना तुम्ही आमच्यावर टीका करा पण आम्ही टीका करणार नाही पण आम्ही विकास कामा जी काय केलेली आहेत सांगू परंतु आज मला एवढंच सांगायचं की इथं येऊन राजकारण करण्यापेक्षा तुम्ही येताना युबीटी मार्फत फक्त आमच्यावर तोंडसुख घेण्यापेक्षा बाकी काय केलं ते देखील सांगणं गरजेचं आहे त्यांचं सरकारमध्ये ते पण सरकार होते नाही नाही ते पण सरकारमध्ये होते मी एवढंच सांगतो की काल महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी शिंदेसाहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील यांनी केंद्र सरकारला पत्र दिलेलं आहे कशा पद्धतीनं मदत केली पाहिजे मला असं वाटतं की आज कदाचित देवेंद्रजी तुमच्याच सोशल मीडियावर आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर वाचलं की दिल्लीला जाण्याची शक्यता आहे असं तुम्हीच त्याच्यामध्ये परंतु केंद्र शासन आणि राज्य शासन दोन्ही शेतकऱ्यांच्या मागं ठामपणानं उभं आहे जंगल मध्ये नुकसान तर फार झालेले आहे पण कोळ्यांचे जे नुकसान झालेले आहे बऱ्याच कोट्यावधी मध्ये आहे ते ते निकट बसतात एनडीआर मध्ये आणि दुसरी गोष्ट अशी की काही जंगले खाडून गेली तरी शेती राहिलेली ना शेतकऱ्याला फक्त एकतरी मदत करून नका तरी शेती नाही झाली तर आयुष्यभर शेती नसणार आहे यांच्यासाठी काही वेगळे निकष करून कोळी बांधवांसाठी नुकसान मी मी एवढच सांगतो कोळी बांधवांच्या बाबतीमध्ये म्हणजे फिशरीज डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये मी स्वतः नितेश राणेंशी बोलेन पण मला असं वाटतं की सेपरेट सेपरेट बोलण्यापेक्षा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे मराठवाडा दौरा करून गेलेले आहेत त्याच्यामुळं कुठच्याही घटकावर शेतकरी असेल पूरबाधित दुकानदार असतील व्यापारी असतील पूरबाधित घरात राहणारी लोक असतील या प्रत्येक घटकावर एखादा घटक राहू शकतो पण प्रत्येक घटक जो बाधित झालेला आहे त्याला न्याय देणं त्याला मदत करणं सरकार म्हणून आमची जबाबदारी मला एक कळत नाही हे सगळे मंडळी मराठवाड्याच्या बाधितांना दिलासा द्यायला आली होती की राजकारण करायला आले होते हेच कळत नाही खर तर पीएम केअर मधनं द्यायचं सीएम केअर मधनं द्यायचं हे केंद्र शासन ठरवेल पण केंद्र शासन महाराष्ट्राच्या माग ठामपणानं उभं राहील ही खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्की आहे मी त्याच्यामध्ये स्पष्ट असं सांगितलं की केंद्र सरकारला तिन्ही आमच्या नेत्यांनी महायुतीच्या नेत्यांनी पत्र दिलेलं आहे अमित शहा साहेबांकडे केंद्र शासनानं पैसे कुठनं द्यायचे केंद्र शासन ठरवेल पण केंद्र शासन महाराष्ट्राच्या मागे ठामपणानं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली उभं राहील याची पूर्ण खात्री आम्हाला आहे आता काय म्हणावं आपणच सांगा तीन महिन्या तीन वर्षापूर्वी ज्या एका राजकीय व्यक्तीनं अनेकांचं दुकान बंद केलं म्हणजे कंपनी बंद केल्या त्यांच्या कंपनी बंद पडल्यानंतर मराठवाड्याच्या पूरग्रस्त भागाचं भांडवल करून जे राजकारण करतायत यांची कंपनी ऑलरेडी एकनाथ शिंदेसाहेबांनी तीन वर्षापूर्वी बंद पाडलेली आहे त्यांचं दुकान बंद केलेलं आहे अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये अनेक नवीन नवीन जी आर निघतात तिन्ही नेते जे आहेत हे अतिशय अनुभवी आहेत महाराष्ट्राला काय द्यायचं बाधित लोकांपर्यंत कशा पद्धतीनं पोचायचं हे ज्ञान त्यांच्याकडे आहे त्याच्यामुळे जी आर बदलतील का जी आर बदलणार नाहीत ना का याच्यापेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं एक मंत्री म्हणून असं वाटतं की शासन म्हणून आम्ही कुठच्याही बाधित व्यक्तीवर अन्याय करणार नाही त्याच्या मागे ठामपणानं उभं राहू

बाधितांना मदत करणं हे दोन भाग आहेत विमा मध्ये जर काही झालं असेल तर त्याचा निर्णय आपण घेऊ शकतो परंतु आज शासन म्हणून शेतकऱ्याच्या मागे उभं राहण्याची जी, जी गरज आहे ती शंभर टक्के आम्ही पूर्ण करू आणि विम्यामध्ये किंवा विम्याच्या तुम्ही कंडिशन मध्ये काही जर अं झालं असेल तर ते देखील सुधारण्याची भूमिका घेऊन मी एका वाक्यात सांगितलेलं आहे शासन हे सुप्रीम अथॉरिटी आहे त्याच्यामुळे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही हे पुढं तुम्ही पंधरा दिवसांना आम्हाला सांगाल की शासन शंभर टक्के जे काही निकषात बदल करायचे असतील जे काय अजून काय करायचं असेल ते नक्की करेल परंतु मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची हीच भूमिका आहे आणि आमची देखील ही भूमिका आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये जो शेतकरी हवालनील झालेला आहे त्याला ताकद देणं त्याला स्वतःच्या पायावर पुढच्या वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने शेती कशी करेल याच्यासाठी त्याला आकर्षित करणं हीच आमची भूमिका आहे त्याच्यामुळे जिथं कुठं निकष बदलायला लागतील बदलू जाईल म्हणजे पूर्वी जसं NDRF ची पण शेतकऱ्याला मदत मिळायची पीक विम्याची पण मदत मिळायची मात्र आता तुम्ही नवीन निकष केले जर शेतकऱ्याला NDRF च्या निकषातून मदत मिळाली तर ती मदत वगळून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याला देणार आहे म्हणजे दोन्ही कडून तुम्ही मी परत एकदा सांगतो परत एकदा सांगतो की शासन ही राज्यातली सर्वोच्च यंत्रणा आहे त्याच्यामुळे एखाद्या नियम बदलल्यामुळे जर शेतकऱ्यांना त्रास होत असेल तो परत व्यवस्थित करण्याची भूमिका देखील शासन घेऊ शकतं त्याच्यामुळे मी सांगितलेलं पुन्हा एकदा सांगतो अंडरलाईन करतो की निकष बदलावे लागले शेतकऱ्यांसाठी अजून काय करावं लागलं तरी शासन करण्याची जबाबदारी घेणार आहे कारण आम्हाला शेतकऱ्याला पुन्हा एकदा स्वतःच्या पार उभं करायचंय आणि त्याच्या माग आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी उभं राहायचं हीच आमची भूमिका आहे ना देखे। देखे। एक एक महत्वाची गोष्ट मी सांगतो हे त्यांच्यावर आलेलं जे अस्मानी संकट आहे त्याची ही रिएक्शन आहे बरोबर आहे आता काही लोकांना तुम्हीच मुख्यमंत्री पाहिजे कदाचित हे ऐकल्यामुळे सुखद झाले असतील ते पण ते असे कार्यकर्ते करत असतात त्याच्याबद्दल मला असं बोलायचं नाही असे काही इव्हेंट चालू असतात मला एकच सांगायचं आहे की हा पॅनिकनेस आहे ज्यावेळी आपल्याकडचं सगळंच निसर्ग हिरावून घेत तेव्हा आपल्याला उभं करण्यासाठी सरकारनं काहीतरी केलं पाहिजे ही त्यांची भूमिका असते आणि त्याच्यातनं मुख्यमंत्र्यांच्या समोर असेल उपमुख्यमंत्र्यांच्या समोर असेल जर एखादा शेतकरी बोलला असेल तर तो आमच्या कुटुंबातला आहे त्याच्यामध्ये सरकारला राग मानण्याची काय आवश्यकता नाही कारण हे जर माझ्या घरात जरी घडलं आणि माझ्या समोर जर अशी एखादी व्यक्ती आली तर मी देखील हेच रिॲक्शन देणार आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्यांचा दोष नाही शेतकरी हा आमचा कुटुंबातला आहे सरकार त्याच्या माग ठामपणानं उभा आहे त्याच्यामुळे कोण बोललं याच काही लोक राजकीय जर भांडवल करत असतील तर मला असं वाटतं की त्याच्या मनामध्ये असलेली खतखत जी आहे की मला काय मिळणार आहे माझं सर्वस्व निघून गेलेलं आहे आणि ते सर्वस्व निघून जाताना मला मदत मिळावी ही त्याच्यातली भूमिका आहे स्वतः मुख्यमंत्री मोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर मदत देण्याची भूमिका ही सरकार घेणार आहे आणि त्यातली प्राथमिक मदत जी आहे ती द्यायला देखील सुरुवात झाली सरकारकडे दोन भाग आहेत ना की राज्य शासन देखील मदत करेल केंद्र शासन देखील मदत करेल तसं मगाशी कुणीतरी सांगितलं की याच्यामध्ये अनेक लोकांनी पुढे आलं पाहिजे शेवटी राज्यामध्ये आपण राहतो राज्यामधला आपण जर सगळ्याचाच आपण उपयोग करून घेत असू तर ज्यावेळी बाधित घटक आहे त्याच्या मागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे ही शा, महाराष्ट्र शासनाची जशीच जबाबदारी आहे तशी आपल्या महाराष्ट्राची संस्कृती देखील आहे त्याच्यामुळं मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशा पद्धतीचीच भूमिका सरकार घेईल तेना नक्षी, तेना नक्षी मी त्यांच्याशी बोलून घेईन त्यांना त्यांना नक्की त्यांना नक्की काय म्हणायचंय हे मी समजून घेईन मला समजलं की मी तुम्हाला सांग जाऊ दे ते बोलणार आपण बोलणार ते बोलणार आपण बोलणार त्यांना उद्योगच नाही आम्हाला उद्योग आहे मला जालनाला जायचं हा हो आणि दुसरं एक यांचं जे मी एक अभिनव उपक्रम सुरू केलाय तो आपल्याला छत्रपती संभाजीनगरला पण कदाचित एकोणतीस तारखेला कळेल आजपर्यंत उद्योग मित्र जी बैठक असायची त्याला कधीही उद्योग मंत्री गेलेले नव्हते तर मी मागच्या आठवड्यापासून उद्योग मित्र ही जी बैठक आहे त्याला स्वतः जायचा निर्णय घेतलेला आहे

मला राजकारणामध्ये जायचं नाही पण मला एक वैयक्तिक वैयक्तिक माझं मत मांडायचं आहे की ज्यावेळी आपण राजकारणामध्ये काम करतो त्यावेळी कुठ तरी आपल्या भाषणाची किंवा मग जसं आता आणि मला विचारलं की ते असं बोलले उपट संंबे उपट संभे काहीतरी राजकारणाची पातळी ठेवली पाहिजे या महाराष्ट्राला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा सा वारसा आहे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा सा वारसा आहे त्याच्यामुळे काहीतरी ठेवलं पाहिजे त्या राजकारणामध्ये मला जायचं नाही कोणी कोणाला इशारा दिला कोणी कोणाला रोज सकाळी आम्हाला इशारे मिळतात आम्ही तिकडे बघत पड नाही मुद्दा असा राहतो की काहीतरी संस्कृतीनं वागलं पाहिजे नाहीतर आमच्या पुढची पिढी जी आहे ती राजकारणांचा तिरस्कार करेल एवढ्या पद्धतीनं वाईट आई वडिलांबद्दल बोलणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही कोण बोललं असेल नाही बोललं असेल त्याच्यावर मला जास्त काही चर्चा करायची नाही परंतु आई वडिलांचा उल्लेख करून राजकारणामध्ये ज्या आई वडिलांनी जन्म दिला आहे त्यांनाच रस्त्यावर आणणं कुठच्याही पक्षानं हे योग्य आहे असं मला वाटत नाही कुठच्याही पक्षाच्या कार्यकर्ते ना पक्षानं तर आज आपण मराठवाड्याच्या नुकसान भरपाईवर किंवा मराठवाड्याच्या अडचणीवर बोलणं योग्य ठरेल पण कोणाचीही जाती धर्माची मन दुखावणार नाहीत अशा पद्धतीची प्रत्येकाची भूमिका असली पाहिजे धन्यवाद